नमस्कार, सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी सारिका अशोक वासनकर, सावित्री शक्तिपीठ धोतरखेडा. आज मी तुकडोजी महाराज स्मृतिदिन निमित्त एक कविता सादर करत आहे. कधी येशील मनमोहना, कधी येशील मनमोहना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. ही मधुर तुझी बासरी, ही मधुर तुझी बासरी, ऐकू दे एकदा तरी, ऐकू दे एकदा तरी. करी प्रसन्न मुचा मना, करी प्रसन्न मुचा मना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. कधी येशील मनमोहना, कधी येशील मनमोहना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. भरता ग्रहण लागले, भरता ग्रहण लागले, अति गुलाम जन जाहले, अति गुलाम जन जाहले. तोडण्याचे येई बंधना, तोडण्याचे येई बंधना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. कधी येशील मनमोहना, कधी येशील मनमोहना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. ऐश्वर्य तुझ्या वेळीचे, ऐश्वर्य तुझ्या वेळीचे, गोपाळ गोपी मेळीचे, गोपाळ गोपी मेळीचे. नच स्वप्ननी दिसे त्या कोणा, नच स्वप्ननी दिसे त्या कोणा, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. कधी येशील मनमोहना, कधी येशील मनमोहना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. तुकड्याची आस करपुरी, तुकड्याची आस करपुरी, तू गरुड सावरी हरी, तू गरुड सावरी हरी. ये धावनंदना, ये धावनंदना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. कधी येशील मनमोहना, कधी येशील मनमोहना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. जय ज्योती जय सावित्री, जय ज्योती जय क्रांती. सर्वांना तुकडोजी महाराज पुण्यतिथी 11 ऑक्टोबरच्या शुभेच्छा. दंडवत.